Beed जिल्ह्यातील पाली गावातील सरपंचाला कामं करून दिली जात नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलेलं आहे. पाली गावाच्या सरपंचपदी दोन हजार बावीस साली Manjushah Navale या निवडून आल्या, तेव्हापासून त्या गावाचा कारभार पाहतायत आणि त्यांनी गावच्या विकासासाठी आराखडा देखील तयार केलेला आहे. मात्र त्यावर इतर सदस्यांकडून सह्या केल्या जात नाहीयेत आणि त्यामुळे गेल्या दोन वर्षांपासून Beed जिल्ह्यातील पाली गावाचा विकास रखडलेला आहे. त्यामुळे महिला Sarpanch Manjushah Navale यांनी थेट पालकमंत्री Ajit Pawar यांना पत्र लिहून तक्रार दिलेली आहे. तसंच सरपंच पदावरून पायउतार होण्यासाठी त्यांनी अजित पवारांकडे सल्लाही मागितलाय. एकंदर गावाचा विकास करा किंवा सरपंच पदावरून पायउतार होण्यासाठी सल्ला द्या, असं पत्र महिला Sarpanch Manjushah Navale यांनी अजित पवार यांना लिहिलंय.
मला वाटतं की एक महिला असताना ही कामं होत नाहीत, त्याच्यामुळे हे राजीनामा द्यावा आणि घरी बसावा असं वाटतं.
हं, हं. हं, हं.
सत्तर लाखाचं काम आहे तरी होऊ देत नाही. तर नाल्याचे काम होऊ देणार, रस्त्याचे काम होऊ देणार, असे असे मच्छर होते तर त्या नाल्या होऊ देणार, तर आम्ही सारखे आजारी पडतो.
हं.
तर याच्यामुळे आम्ही मग सर्वसामान्य माणसं इथं महिला निवडून दिलेली सरपंच तर दबाव आणतात लोक, काम होऊ देत नाही.
हं. हं.
तर.
जर एक महिला सरपंच स्वतः पत्र देत असन की आम्हाला विकास कामं करता येणार आणि ह्या Beed जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत, जसं बारामतीला ते विकास करतात तसं त्यांनी इकडं बीडकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि जर अजितदादा पवारकडून जर विकास इथं होत नसन, त्या महिलेच्या मागणीला जर थारा ते देत नसतील तर त्यांनी पालकमंत्री पदावरून पाय उतार Beed जिल्ह्याच्या व्हायला पाहिजे.